सातबाराच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा स्वागत. मुरगुडचे पत्रकार प्रकाश तिराळे यांच्यावर झालेल्या हल्ल्याच्या निषेधार्थ कुरुंदवाड शहर आणि ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं कुरुंदवाड पोलीस ठाण्यावर मोर्चा काढून निदर्शनं करण्यात आली. हल्लेखोरांवर कडक कारवाई करावी अशी मागणी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांच्याकडे करण्यात आली आहे. मुरगुडचे पत्रकार प्रकाश तिराळे यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ कुरुंदवाड शहर श्रमिक आणि ग्रामीण पत्रकार संघाच्या वतीनं आंदोलन करण्यात आलं. शिवतीर्थाजवळ सर्व पत्रकार एकत्र आले. तिथून हल्लेखोर आणि जमादार यांच्या निषेधाच्या घोषणा देत पत्रकारांचा मोर्चा पोलीस ठाण्यावर आला. पत्रकार संघाचे अध्यक्ष जमीर पठाण, उपाध्यक्ष राजगोंडा पाटील, मिलिंद देशपांडे, संजय सुतार, रवींद्र केसरकर, सुनील संगपाळ, रमेश सुतार यांनी आपल्या मनोगतातून तिराळे यांच्यावरील हल्ल्याचा तीव्र शब्दात निषेध केला. हल्लेखोर माजी नगराध्यक्ष जमादार आणि त्यांच्या दोन सहकाऱ्यांवर पत्रकार मारहाण कायद्याअंतर्गत कठोर कारवाई करून त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी केली. यावेळी विनोद पाटील, नंदकुमार सुतार, अख्तर मकानदार, सुनील संगपाळ, भूपाल मुगळे, विजय सूर्यवंशी, अंकुश पाटील, दगडू कांबळे, अनिल केरीपाळे, महादेव शहापुरे, इसाक नदाफ, मुन्ना नदाफ, शहानवाज अपराज यांच्यासह ग्रामीण पत्रकार उपस्थित होते.